चला, 105 रुपये, 110 रुपये, 111, 112, 113, 114, 115 रुपये, 115 म्हणा मनुष्य. चला, 120 रुपये, 121 रुपये, 122, 123, 124, 125 रुपये, 126, 127, 130 रुपये, 130 म्हणा विषय. चला, 135 रुपये, 140, 141, 142, 145 रुपये, 150, 150 एवढं धनु म्हणा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडाफार बदल झालेला पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे, लाल गुलाबसाठी 180 तर कलर गुलाबसाठी 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 100 ते 120 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. गुलछडीची क्वालिटी सर, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत तर लाल झेंडूसाठी 45 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर पौर्णिमा शेवंतीसाठी साधारणतः पौर्णिमा शेवंतीसाठी 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर बिजलीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर तुकडा गुलाबासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 3 ते 4 रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये कांद्यांची साधारणतः 70 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर गोळे साईजमधील जर माल असतील तर साधारणतः 17 ते 18 रुपये एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळू शकतो. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर साधारणतः 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. तर जुने कांद्यांचे आवक मार्केटमध्ये अजून देखील आपल्याला बऱ्यापैकी होत असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्यांचे दर आपल्याला साधारणतः 8 ते 9 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते नवीन कांद्यासाठी मार्केटमध्ये भरपूर येताना पाहायला मिळतात. तर 2 ते 3 रुपयापासून देखील नवीन कांद्यांचे दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आवक देखील पाहायला मिळते. बदली माल देखील मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची क्वालिटीनुसार दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 17 ते 20 रुपयापर्यंत आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होते. तर कच्च्या बटाट्यासाठी दर जे आहे ते 22 रुपयापर्यंत आपल्याला दर आज पाहायला होते. तर टॉप क्वालिटीमध्ये 22 रुपयाच्या दर आज तळेगाव बटाट्यासाठी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक आपल्याला पाहिलं तर साधारणतः बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडीशी घसरण चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे येते 20 ते 22 रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 20 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे येते विलायती कोथिंबीरसाठी 16 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे येते 18 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतो. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर येते 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 75 ते 80 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर राजमासाठी पाहायला होते. हलके माल जे येते 50 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे येते 75 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्यासाठी पाहायला मिळतोय. हलके मालासाठी 50 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते 17 ते 18 रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला होतोय.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसंच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहेत 20 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर पांढऱ्या तसेच हिरव्या चायना काकडीचे दर जे आहेत 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल येते 35 ते 40 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. तुरे शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होते. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 30 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला होतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगावसाठी साधारणतः दर जे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 35 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होते. पिंक तैवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. चिक्कूची क्वालिटीनुसार त्याचबरोबर साईजनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 30 रुपयापासून देखील चिक्कूसाठी दर पाहायला होते. स्ट्रॉबेरीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 250 रुपयापर्यंत आपल्याला किलोचे दर पाहायला होते. त्याचबरोबर बॉक्स पॅकिंग मधील जर आवक असेल तर साधारणतः 400 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर आपल्याला बॉक्स पॅकिंग मधील 8च्या बंचसाठी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 100 ते 120 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 15 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आज वाढलेली पाहायला होते.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत साधारणतः 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 100 ते 120 रुपयापासून देखील हलक्या तसेच लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर मोठ्या जम्बो साईज मधील मालाचा डिमांड थोडीशी कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दर ही आपल्याला कमी पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची आवक थोडीशी कमी झालेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये सुधारणा आपल्याला गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोसंबीसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील हा मोसंबीसाठी दर पाहायला मिळतोय. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक खरबुजाची आपल्याला बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते कमी पाहायला मिळतात. सुटकॉनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकॉनसाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला सुटकॉनसाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी जास्त होताना पाहायला मिळते, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत दर पाहायला होतो. पपईची क्वालिटीनुसार आज पपईच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर आवक थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात.